नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत 19 मार्चची सर्वात दमदार, सर्वात धडाकेबाज निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. नवीन मोठा या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये आणि पुढील जो हप्ता आहे त्याबाबतसुद्धा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याविषयी सर्वात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आज सर्व ज्या अपडेट आलेल्या आहेत त्या सर्व अपडेट मी आजच्या व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. कारण की माझा हेतू आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणींना, प्रत्येक माता भगिनींना त्यांचे पैसे हे मिळाले पाहिजे, लाडकी बहिणींचे या ठिकाणी पैसे मिळाले पाहिजे, प्रत्येक हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची दमदार अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व माता भगिनींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व माता भगिनींनी तात्काळ या व्हिडिओला लाईक करून द्यायचे आहे. कारण की लवकरात लवकर सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला या चॅनलवरती लाडकी बहीण योजनेबाबत सर्व अपडेट मी प्रोव्हाइड करत असतो. म्हणून पटापट सर्व लाडक्या बहिणींनी ताबडतोब व्हिडिओ लाईक करा. आणि 19 मार्च म्हणजेच आजची डेट आहे आणि आज या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल केलेला आहे, यामुळे खूप साऱ्या महिलांना मोठा धक्कासुद्धा बसणार आहे. असा हा दमदार निर्णय घेण्यात आला आहे. आता हा जो दमदार निर्णय घेण्यात आला आहे यामुळे खूप साऱ्या महिलांना धक्का बसणार आहे. आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर सर्व महिलांना या ठिकाणी 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा होत होते. प्रत्येक महिलांना 1500 रुपये ठिकाणी त्यांच्या अकाउंटवर मिळत आहेत. भरपूर महिला बँकेसमोर प्लसमध्ये पोस्ट ऑफिससमोर या ठिकाणी गर्दी करताना तुम्हाला पाहायला मिळत आहे पैसे काढण्यासाठी, कारण त्यांच्या अकाउंटवरती त्यांचे हप्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता हा हप्ता मिळाल्याच्या नंतर पुढील हप्त्याची वाट महिला बघत आहे. आता पुढील हप्तासुद्धा तुम्हाला कधी मिळणार आहे त्याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत जेवढ्या महिलांना पैसे मिळाले त्यानंतर आता पुढील जे काही हप्ते, ते हप्ते फक्त काही ठराविक महिलांनाच मिळणार आहे. आता ते ठराविक महिला कोणकोणत्या असतील त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच सांगायचं हेतू असं आहे की आतापर्यंत जेवढे हप्ते तुम्हाला मिळाले होते तेवढे हप्ते तुम्ही घेतलेले, पण आता ह्या पुढचे जे हप्ते ते पुढचे हप्ते फक्त काही ठराविक ज्या महिला आहेत त्यांनाच मिळणार आहे. बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना हप्ते मिळणार नाही आहे. आता ते का मिळणार नाही आहे त्याबाबत धडाकेबाज निर्णय आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मी समजून सांगणार आहे, तेही पुराव्यासहित, कारण तुम्हाला ह्या चॅनलवर संपूर्ण पुराव्यासहित माहिती मिळत असते. म्हणून तात्काळ सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला सर्व नवीन अपडेट ह्या मिळत जातील, त्याही फ्रीमध्ये, आणि तुमच्याकडनं कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून तात्काळ सर्व महिलांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे. आता बघा, जो निर्णय घेण्यात आला आहे त्याची आपण संपूर्ण माहिती पुराव्यासहित बघणार आहोत. प्लसमध्ये तुम्ही जर बघितलं पुढील जो हप्ता आहे त्याविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि जो महत्त्वाचा मोठा बदल केला आहे तर तो बदल या ठिकाणी काय झालेला आहे, त्यामुळे महिलांना कसा फटका बसणार आहे, खूप साऱ्या महिला कशा प्रकारे या ठिकाणी निराश होणार आहे त्याची माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो. आता हा जो बदल झाला आहे हा बदल खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण प्रूफवरती जाऊया, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया.
जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला पुढील हप्ता मिळणार आहे की नाही किंवा पुढील हप्ता तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे की नाही. तर बघा, आपण या ठिकाणी आले प्रूफमध्ये संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्वात महत्त्वाचा मोठा ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता सर्वात मोठा धक्कादायक बदल आहे. लाडक्या बहिणींचे योजनेत या ठिकाणी होणार मोठा बदल. आता लाडक्या बहिणींच्या जी योजना आहे तर या योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता हा बदल काय तर त्याची संपूर्ण माहिती बघूया. आता ह्यामुळे महिलांना मोठा फटका बसणार आहे. फटका असा आहे की लाखो ज्या महिला आहे त्या या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. आता लाखो महिला अपात्र ठरणार आहे, मग ह्यामध्ये तुमचंही नाव असणार आहे का, तुम्हीही अपात्र ठरणार आहे का, हा हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत तुम्हाला सर्व हप्ते मिळाले, तुम्हाला पैसे मिळाले. आतापर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला 1500 रुपये मिळाले की नाही, किंवा तुम्हाला ठिकाणी आतापर्यंतचे सर्व हप्ते मिळाले की नाही. जर तुम्हाला मिळाले असेल तर लिहून पाठवा की हो सर मला ठिकाणी 3000 रुपये मिळाले, हो सर मला ठिकाणी 1500 रुपये मिळाले, हे तुम्ही लिहून पाठवा, जेणेकरून पुढील हप्ता तुम्हाला मिळणार की नाही त्याची माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला जेवढे पैसे मिळाले त्याच्यामध्ये जर काही तुमचे पैसे बाकी असतील तर तेही तुम्हाला मी देणार आहे. म्हणजे सांगायचं हेतू असं आहे की तुम्हाला पैसे मिळाले की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. जर मिळाले असेल तर लिहून पाठवा की हो सर मला पैसे या ठिकाणी मिळाले आहे. आणि जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर लिहून पाठवा की नाही सर मला अजून या ठिकाणी 1500 रुपये मिळाले नाही आहे. मिळाले असेल लिहून पाठवा किती मिळाले, 1500 मिळाले की 3000 रुपये मिळाले, ते हे लिहून पाठवायचं आहे. प्रत्येक माता भगिनी नक्की लिहून पाठवा, जेणेकरून पुढील हप्ते तुम्हाला मिळाले पाहिजे ह्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर बघा, राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहीण योजनेत मोठा बदल होणार असल्याचं संकेत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली आहे. आता कशा प्रकारे त्याची माहिती आपण बघूया. तर बघा, या निर्णयामुळे अनेक महिलांचे टेन्शन या ठिकाणी वाढणार आहे, कारण खूप साऱ्या महिलांना या ठिकाणी टेन्शन आलेलं आहे, महिलांचे टेन्शन वाढलेलं आहे, कारण लाखो महिला या योजनेतून अपात्र ठरण्याची शक्यता आहे. अजित पवार यांनी स्पष्ट केले की फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि कमी उत्पन्न असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. ज्यांची आर्थिक स्थिती तुलनेने चांगली आहे अशा महिलांना या योजनेमधून वगळले जाणार आहे. या बदलामुळे लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी होणार आहे. म्हणजेच काय, जर सांगायचं हेतू झाला तर जवळजवळ तुम्ही जर बघितलं तर जवळजवळ खूप साऱ्या महिलांना या योजनेमधून बाद केलं जाणार आहे आणि तो आकडा खूप मोठा आहे, त्यामध्ये तुमचंही नाव असू शकतं. आता तुमचं नाव ह्या अपात्रच्या यादीमध्ये जर असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही आणि जर का तुमचं नाव ह्या अपात्रतेच्या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला पैसे मिळतील. मग आता पुढील हप्ता तुम्हाला मिळणार की नाही मिळणार हे तुम्हाला कसं कळणार, तर त्यासाठी तुम्हाला पहिले कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे की तुम्हाला मागचा हप्त्याचे 1500 रुपये मिळाले की नाही. जर तुम्हाला मागच्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले असेल तर लिहून पाठवा की हो सर मला 1500 रुपये मिळाले, मग तुम्हाला पुढील हप्ता या ठिकाणी मिळू शकतो. आणि जर तुम्हाला 1500 रुपये मिळाले नसेल तर लिहून पाठवा की नाही सर मला ठिकाणी 1500 रुपये मिळाले नाही आहे, मग तुम्हाला पुढील हप्ता मिळणार की नाही मिळणार, की एकत्रितरित्या दोन्ही हप्त्यांचे पैसे मिळणार, तेही तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त लिहून पाठवा की तुम्हाला 1500 रुपये मिळाले की नाही, आणि मिळाले नसेल तर लिहून पाठवा की नाही सर मला 1500 रुपये मिळाले नाही आहे. ठीक आहे, पुढे बघा, जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ही संख्या कमी होणार आहे आणि सरकारची आर्थिक तूट टाळण्याचा ठिकाणी प्रयत्न केला जात आहे असे बोलले जात आहे. पुढील काही दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे, म्हणजेच पुढील काही दिवसामध्ये याबाबत मोठा निर्णय आणखी घेतला जाणार आहे.
राज्यामध्ये लोकप्रिय असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांनी चिंता व्यक्त केली होती. मात्र ही योजना बंद होणार नसल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. म्हणजेच काय, तर ही योजना बंद होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. पुढे विरोधी पक्षनेत्यांनी सरकारवर टीका करताना ह्या योजनेमुळे तिजोरीवर मोठा आर्थिक या ठिकाणी भार पडत असल्याने ती बंद केली जाईल अशी भीती व्यक्त केली होती. मात्र अजित पवार यांनी स्पष्ट केलं की सरकार ही योजना बंद करण्याचा कोणताही विचार करत नाही. तुम्ही बघू शकता, सरकार ही योजना बंद करणार नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे. पण आता ठराविकच महिलांना पैसे मिळतील हे लक्षात घ्या. मग त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील की नाही मिळतील हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्हाला 1500 रुपये मिळाले की नाही. मागच्या हप्त्याचे 1500 मिळाले असेल तर लिहून पाठवा की सर मला मागच्या हप्त्याचे 3000 मिळाले, सर मला मागच्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले, हे लिहून पाठवा, जेणेकरून तुम्हाला पुढील हप्ता मिळणार की नाही त्याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. पुढे बघा, केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांनाच लाभ देण्याचा विचार सरकार करत आहे, त्यामुळे काही पात्रतेच्या अटींमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. पण योजना सुरूच राहणार असल्यामुळे महिलांना दिलासा मिळाला आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही, मात्र योजनेच्या निकषांमध्ये बदल केले जातील. अजित पवार यांच्या म्हणण्यानुसार फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि कमी उत्पन्न असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच ज्या महिलांची आर्थिक परिस्थिती तुलनेत चांगली आहे त्या आता ह्या योजनेमधून वगळल्या जातील. म्हणजे ज्यांची फायनान्शियल कंडिशन, ज्यांच्याकडे पैसे आहे, ज्यांच्याकडे गाडी आहे, ज्यांच्याकडे चांगलं घर आहे, ज्या आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी चांगल्या आहेत त्या महिलांना ह्या योजनेमधून आता वगळले जाईल, त्यांना पैसे मिळणार नाही. आणि खरोखर ज्या महिला आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी तुलनेमध्ये कमी आहेत तर त्यांना ठिकाणी पैसे मिळणार आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना घाईघाईत सुरू केली होती असा आरोप अजित पवार यांनी केला. तसेच निवडणूक प्रचारावेळी महायुतीने योजनेच्या हप्त्यात वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. निकषांमध्ये बदल झाल्यास लाखो महिला या योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. यावर लवकरच अंतिम निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पुढे बघा, महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडकी बहीण योजनेतील हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढवण्याचे आश्वासन दिले होते. बघा, 1500 रुपयावरून 2100 रुपये वाढवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सत्तेत आल्यानंतरही या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आहे. महायुती सरकारने योजनेचा आढावा घेऊन अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अपात्र ठरलेल्या महिलांना मोठा दिलासा दिला आहे. जे महिला अपात्र ठरतील त्यांच्याकडून सरकार पैसे परत घेणार नाही. लक्षात घ्या, ज्या महिला अपात्र ठरतील तर भरपूर महिलांना हा प्रश्न पडला आहे की आता जर आम्ही अपात्र ठरलो तर आमच्या अकाउंटवर जेवढे पैसे जमा झाले तर ते सरकार जमा करून घेईल का, ते पैसे वापस घेऊन घेईल का? तर तसं होणार नाही. आतापर्यंत तुम्हाला जेवढे हप्ते मिळाले तेवढे हप्ते तुमचे, तेवढे पैसे तुमचेच आहेत, तुमच्याकडून एकही रुपया वापस घेतला जाणार नाही आहे.
फक्त या पुढचे जे हप्ते ते तुम्हाला मिळणार नाही आहे. आता कसे मिळणार नाही आणि कोणकोणत्या महिलांना मिळणार नाही त्याची तुम्हाला माहिती मी पुढच्या व्हिडिओमधेसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे आणि व्हिडिओला लाईक करत आहे, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही अपडेट पोहोचेल. कारण ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. कारण तुमच्या मैत्रिणी असतील किंवा तुमचे फॅमिली मेंबर असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील त्यांना जर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा तर त्यांनासुद्धा ही माहिती कळेल आणि ते सुद्धा लवकरात लवकर काहीतरी उपाय या ठिकाणी करू शकतात आणि त्यांना पुढील हप्ता मिळणार की नाही मिळणार हे त्यांना कळू शकेल. म्हणून जास्तीत जास्त तुमचे मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी चॅनलला सर्व महिलांनी सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. फ्रीमध्ये तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करता येणार आहे, म्हणून फ्रीमध्ये सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. पुढे बघा, पैसे परत मिळणार नाही आहे. महायुती सरकारने 2100 रुपये हप्ता देण्याचे आश्वासन दिले असले तरी यावर कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे महिलांना अद्याप प्रतीक्षा करावी लागणार आहे असं त्यांनी ते सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करायचे आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचे आहे. पुढील हप्तासुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे, त्याची तुम्हाला मी अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.